रामकृष्ण हरी मंडळी, रामकृष्ण हरी. हे पांडवपुत्र एवढे महापराक्रमी, महाबलाढ्य, तेजस्वी असे कसे जन्माला आले हो? तुम्ही आम्ही तर नाही आलो असं जन्माला. चला बघूया. हे पांडवपुत्रांचे वडील पंडूराजा हे महान योद्धा होते. त्यांचं लग्न भीष्म पितामहानी माद्री आणि कुंती या सुंदर स्त्रियांसोबत लावून दिलं. नंतर लग्न झाल्यानंतर त्या भीष्म पितामहानी आदेश दिला की जा, सर्वांवरती विजय प्राप्त करून या. मग ते गेले आणि सर्वांवरती विजय प्राप्त करून आले. महान योद्धा होते आणि सर्व काही धृतराष्ट्राच्या हवाली केलं आणि सांगितलं की खूप राजा मारले गेले, खूप हानी झालेली आहे, आम्ही याचं प्रायचित्त म्हणून अरण्यात जाऊन साधू संतांसोबत राहतो, ऋषींसोबत राहतो, साधना करतो, तपस्या करतो, आराधना करतो, उपासना करतो. म्हणून ते गेले. कुंती आणि माद्री पण सोबत होत्या. आणि त्याच्यानंतर एकदा अशीच तपस्या करत असताना जेव्हा भ्रमण करत होते ते पंडूराजा, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की एक मृगाचा जोडा तिथे त्यांना दिसला. त्यांना लालसा झाली आणि तो मृगाचा जोडा कोण होतं माहिती आहे का? किंजम नावाचे ऋषी होते. किंजम नावाचे ऋषी आणि त्यांची बायको ते काम क्रीडा करत होते तिथे मृगाच्या जोड्याच्या स्वरूपात, कारण त्यांच्या बायकोच्या मनात कामवासना निर्माण झाली होती आणि तिने तिची पूर्तता करण्यासाठी त्यांनी तो मृगाचं शरीर धारण केलं होतं. यांना काही माहीत नाही पंडूराजाला. पंडूराजाने उचलला बाण आणि मारला एकदम तीर, तर तो मृगाला लागला आणि त्याच्यातून प्रकट झाले किंजम ऋषी. किंजम ऋषी म्हणाले, हे काय केलं पंडूराजा, थोडा तर थांबला असता, पण तो तेव्हा तोपर्यंत वेळ निघून गेली होती. मग किंजम ऋषींनी दिला शाप, जेव्हा केव्हा तू काम क्रीडा करशील आपल्या बायकोंसोबत तेव्हा तुझा मृत्यू होईल. झाली आफत झाली, कारण मुलं नाही, बाळं नाही, काही नाही, काही नाही. तर त्याच्यानंतर तो शाप सांगितला कुंती आणि माद्रीला. तर ते म्हणाले काही हरकत नाही प्रभू, आपण ब्रह्मचर्य व्रत पालन करू. पण तेवढ्यात एक महात्मा आले आणि त्यांनी सांगितलं की पंडूराजाला की पंडूराजा, तुझ्या नशिबामध्ये आयुष्यात 5 पुत्र तेजस्वी असे आहेत. तर गेले हे कुंतीकडे. कुंतीने लावली ध्यान, कारण कुंती खूप दिव्य होती. नंतर तिने सांगितलं की मी दुर्वास ऋषीची सेवा केल्यामुळे त्यांनी मला एक वरदान दिलेलं आहे की मी ज्या कोण्या देवाला बोलवेल तो देव माझ्यासमोर येईल आणि माझी इच्छा पूर्ण करेल. तर पंडूराजा म्हणाले, माग तू आता वर. तर पहिले बोलावलं धर्मराज देवाला. धर्मराज देवाले आणि सांगितलं की काय पाहिजे. ती म्हणाली मला असा तुझ्यासारखा पुत्र दे. म्हणून नंतर धर्मराज युधिष्ठिर तिला प्राप्त झाले. नंतर बोलावलं वायुदेवाला. वायुदेवाला सांगितलं की तुझ्यासारखा बलाढ्य असा पुत्र दे. मग झाला भीम. नंतर आले इंद्रदेव. इंद्रदेवाला बोलावलं. इंद्रदेवाला सांगितलं, तुझ्यासारखा एक मला पुत्र हवा. मग आला अर्जुन आणि नंतर माद्रीद्वारे अश्विनी कुमारला बोलावलं आणि त्याच्यानंतर झाले नकुल आणि सहदेव असे 5 पुत्र जन्माला आले आणि या 5 पुत्रांनी संपूर्ण कुळाचा उद्धार केला. आणि त्यानंतर पंडू राजा 16 वर्ष जगले. 16 वर्ष, 16 वर्षानंतर एकदा घरात उत्सव सुरू असता पंडू राजाच्या मनात आली काम वासना आणि त्यांनी पकडलं माद्रीला, माद्रीला दिलं अलिंगन आणि तिथेच त्यांचा मृत्यू झाला. अशी ही कथा पंडूराजांची. रामकृष्ण हरी.